दिवसाची सुरुवात येशू बरोबर. असं म्हणतात की हसणं जे आहे व आनंदी राहणं जे आहे हे एक प्रकारचं औषध आहे. आणि जे जीवनामध्ये आनंदी असतात ते जास्त जगतात असं म्हणतात. मी असं म्हणत नाही की जे हसतात किंवा जे नेहमी आनंदी असतात त्यांच्या जीवनामध्ये कधी दुःख नसतं, संकट नसतं, असं मी म्हणत नाही. परंतु त्यांचा देवावर विश्वास असतो. एका डॉक्टरने असं म्हटलं आहे की हसणं हे जॉगिंग करण्यासारखं आहे. आपण जे सकाळी पळतो किंवा भरभर चालतो, हे एक प्रकारचं जॉगिंग आहे. तर हसणं जे आहे हे एक प्रकारचं जॉगिंग आहे. हसणं हे हृदयासाठी चांगलं आहे. ह्यामुळे आपलं रक्ताचं जे ब्लड वाहणं आहे किंवा आपण ब्लड सर्क्युलेशन म्हणतो आपण, ते आपलं व्यवस्थित होतं. ज्यावेळेस मनुष्य हसतो त्यावेळेस त्याच्या शरीराला सुद्धा फायदा होतो. ज्याचे स्नायू जे असतात शरीराचे ते हलके होतात, आपण म्हणतो रिलॅक्स होतात. त्यानंतर आपल्या ब्लड प्रेशर जे आहे हे कमी होतं. चेहरा जो असतो हा तजेलदार होतो. हसल्यामुळे चेहरा जो हा तजेलदार होता. बघा, आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की हसण्याचे क्लबसुद्धा आहेत. म्हणजे एका ठिकाणी लोक एकत्र जमतात, थोडे एक्सरसाइज करतात आणि हसतात. काही वेळा त्यांना मुद्दाम हसवलं जातं आणि हसतात हसतात आणि त्यामुळे तुमच्या शरीराला त्याचा फायदा होतो. बऱ्याच वेळेस बघा, तुम्ही खूप चिंतेमध्ये आहात, तुम्ही कामामध्ये आहात, तुम्ही कामामध्ये थकून गेलेलं आहे, तुम्हाला कामाचं टेन्शन खूप आहे. अशा वेळेस हसण्याने तो थोडासा ताण कमी होतो. मी माझं स्वतःचं उदाहरण देतो की कधीकधी खूप कामाचं टेन्शन असलं किंवा दगदग असली किंवा काही असलं तर मी पु ल देशपांडे यांच्या थोड्या गमतीदार जे कथाकथन आहे ते सुद्धा ऐकतो. ऐकल्याने, हसल्याने थोडंसं मन प्रसल्लित होतं. बघा, फिलिपाई करास पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि चौथ्या वचनामध्ये पाऊल काय म्हणतो बघा. Philippians chapter 4 and verse 4. Paul म्हणतो, प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, पुन्हाही सांगतो आनंद करा. प्रभूमध्ये आनंद करा, कारण आपल्या सर्वात मोठा जो आनंद आहे विश्वासणाऱ्यांचा तो हा आहे की आपल्याला सार्वकालिक जीवन आहे. आपण आपला विश्वास जो आहे हा बळकट करून आपण त्या जीवनाकडे लक्ष ठेवत आहे. जरी आमचं ह्या जगातलं जर जीवन जरी संपलं, मृत्यू जरी आहे, तरी आम्हाला परत एक नवीन जीवन आहे.
हा आनंद आपल्या जीवनामध्ये ठेवा. ह्याच गोष्टीमध्ये आनंद माना. जीवनात आनंदी राहण्यासाठी जगिक गोष्टीची गरज नसते, ते मनामधून आलं पाहिजे. मनात तुम्ही आनंद राहा, ते आपोआप तुमच्या जीवनामध्ये येईल. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, नीतिसूत्र ह्याचा 17वा अध्याय 22वा वचन, Proverbs chapter 17 and verse 22. आनंदी हृदय हे उत्कृष्ट औषध होय, खिन्न हृदय हाडे शुष्क करीते. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.